मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लातूर लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीतून तिघांची उमेदवारी परत. प्रत्यक्ष निवडणुकीसाठी 28 उमेदवार निवडणूक रिंगणात. लातूर लोकसभा निवडणुकीच्या निवडणूक रिंगणातून उमेदवारी दाखल केलेल्या 36 उमेदवारापैकी 5 जणांचे उमेदवारी अर्ज छाननीमध्ये अवैध ठरले होते. त्यामुळे 31 उमेदवार आज नामांकन पत्र परत घेण्याच्या दिवशी होते. यातील अजनीकर विजय रघुनाथ, सुरेश दिगंबर कांबळे, व्यंकट गोविंद कांबळे या अपक्ष उमेदवारांनी आपले नामांकन पत्र परत घेतले. त्यामुळे आता प्रत्यक्ष निवडणुकीच्या रिंगणात 28 उमेदवार उभे आहेत. यामध्ये भाजपाचे विद्यमान खासदार सुधाकर शिंगारे, काँग्रेस आघाडीचे उमेदवार शिवाजी काळगे आणि वंचित बहुजन आघाडीचे नरसिंग उदगीरकर यांच्यासह 25 जणांचे उमेदवारी अर्ज कायम राहिले आहेत. तरीही लातूर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दुरंगी लढत अपेक्षित आहे. या निवडणुकीमध्ये आल्टे विश्वनाथ महादेव, बहुजन समाज पार्टी, प्रवीण माधव जोहारे, स्वराज्य सेना, महाराष्ट्र, बालाजी तुकाराम गायकवाड, भारत पीपल्स सेना, भारत हरिबा ननवरे, people's party of India, democratic, Bhikaji Gangaram Jadhav, Krantikari Jai Hind Sena, Machhindra Gunaji उर्फ गुणवंतराव कामंत, बहुजन भारत पार्टी, लखन राजाराम कांबळे, राष्ट्रीय बहुजन पार्टी, विकास कोंडिबा शिंदे, महाराष्ट्र विकास आघाडी, शंकर हरी तडाखे, बळीराजा पार्टी, श्रीकांत बाबुराव होवाळ, बहुजन मुक्ती पार्टी, श्रीधर लिंबाजी कसबेकर, राष्ट्रीय संत संदेश पार्टी, सूर्यवंशी अतिथी खंडराव, स्वराज्य शक्ती सेना पार्टी, अभंग गंगाराम सूर्यवंशी, अपक्ष, अमोल मालू हनुमंते, अपक्ष, उमेश अंबादास कांबळे, अपक्ष, दत्तू सोपन नरसिंगे, अपक्ष, दीपक चंद्रभान केदार, अपक्ष, पपिता साहेब रणदिवे, अपक्ष, पंकज गोपाळराव वाखरडकर, अपक्ष, पंचशील विक्रम कांबळे, अपक्ष, प्रदीप सौदागर चिंचोलीकर, अपक्ष, बनसोडे रघुनाथ वाघोजी, अपक्ष, बालाजी शेषराव बनसोडे, अपक्ष, मुकेश गोविंदराव घोडके, अपक्ष, सुधाकर तुकाराम सूर्यवंशी, अपक्ष यांची उमेदवारी झाली आहे.
मनोकामना न्यूज ही वेगळ्या व स्वतंत्र बातम्यांची वृत्तसंस्था आहे. बातम्या आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.